काय मंडळी, बघा ह्या मालकीनबाईने आम्हाला चहा बनवलाय. बायांना चहा बनवलाय, घरजवळ आहे आज, त्याच्यामुळे सर्वांना चहा बनवलाय. हे वावर झाले, दुसऱ्या वावरात जायचे. या चहा प्यायला.
लय आडत तिथं.
वळतीला चहा बनव बनवलाय मॅडमनी.
ओ धरा, ओ मालकीन
काय ते काय हो?
चहा पितोय आम्ही.
मालकीन बाय काय काय लाल मिरच्या.
काय काय शेतकरी खरंच छान असतात. हे वळती वळतीचे शेतकरी, काय नाव नाही माहिती यांचं आम्हाला. त्या मंडळी कशी चहा प्यायला बसली. हे भिडलं का दु- वावर भिडले, आता दुसरी दुसऱ्या वावरात जायचे, त्याच्यामुळे त्या वाटल्या थोडा सर्वांना चहा बनवते.
अरे चहा प्यायचं तुला? ए पारे.
मला नाही दिला बरं का चहा.
अरे चहा घ्या नाही काय?
ये ना तिथं चहा आहे.
हे इथं चहा आहे, तिथं कोण आणून द्यायला तुम्हाला रिकामं?
घेऊन कोणी आलाय हातात आपणच घे.
अरे तुला घ्यायचं बाबड्या?
बरं झालं काढून घ्या. झालं ना, दुसरीकडे जायचं आपण लावलेला कांदा.
आप्पाला नाही प्यायचा का चहा?
आपण चहा प्या.
जाय चहा घरी चहाच नाही भेटला आज दुधाचा.
ए दादा,
माझ्या स्वामींना वाटलं ये बाई घरी चहाच नाही पिली, म्हणून हिला दुधाचा चहा भेटू दे. आज दुधाचा चहा भेटला, मी कोराच चहा पिले,
बर का हो? आपण जाऊ त्या दिवशी आणि स्वामीच्या मंदिरात ते.
जाऊ ना, तिकडे जायचे ना.
कोराच चहा पिले, पण माझ्या स्वामींना सगळं कळतं.
हा, जाऊ आले मग. ह्या बाया नाही येत, आपण जाऊ स्वामींना.
हम्म.
ह्या बायांना नुसतं
नुसतं काय?
या या काय मोबाईल घेऊन बसायचा.
नुसतं नुसतं काम पाहिजे.
अरे मग मग आता नको का?
आता जाय जाणार होते ना बाय? नाही हो, आज जाणार होते ना तिकडं स्वामीला.
हम्म, नुसतं काम. हा, कुठं?
मग आज बी- स्वामीच आमच्या बशी.
कोणत्या स्वामीला? आहे तिथं घरापती तिथं जायचंय, खुरपाय गेल्यावर तिकडं. ए गाला उचला तिकडं.